आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज औंढेगावचे नेते अंगद बापू भुसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित या भागाचे जिल्हा परिषदेचे सदस्य सोनवणे सर, मार्केट कमिटीचे उपसभापती प्रशांत बचोटे, केशवतात्या सोसायटीचे चेअरमन आणि या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित ग्रामस्थ, अंगद बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. या भागातील धाडसी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते या भागाचे खरंच धाडसी व्यक्तिमत्व आहेत. अंगद बापू म्हणलं की एक रांगडा व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांना, मला जर फोन आला तर अंगद बापू एखाद्या कामासाठी आला तर एखादं काम कसं ठासून सांगायचं असतं आणि काम कशा पद्धतीने करून घ्यायचं तर ते अंगद बापूकडं बघितल्यानंतर आमच्या याच्या लक्षात येतं आहे. अशा एका नेतृत्वाचा वाढदिवस साजरा होत असताना आज त्यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं साजरा होतो आहे आणि अंगद बापूला वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या आणि या औंढी आणि या परिसरामध्ये त्यांच्या हातून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये उत्तुंग काम व्हावं अशा प्रकारच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.